अडीच हजार किलोमीटरचा विहार करत मुनी संघाचा रविवारी नांदणीत भव्य प्रवेश. स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांची माहिती. परमपूज्य चर्या शिरोमणी श्री एकशे आठ आचार्य श्री विशुद्ध सागर महाराज ससंघ सव्वीस पिंची सह पावन चातुर्मास वर्षायोगसाठी नांदणी तालुका शिरोळ येथे रविवार दिनांक चौदा रोजी सकाळी भव्य मंगल प्रवेश होणार आहे. दिल्ली येथील बडोद येथून सुमारे दोन हजार पाचशे किलोमीटरचा विहार करत हा संघ रविवारी नांदणी येथे दाखल होणार आहे. यासाठी स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठ कोल्हापूर, नांदणी, तेरदाळ, बेळगाव यांच्याकडून सर्व नियोजन करण्यात आलं आहे. श्रावक श्राविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य यांनी केलं आहे. नांदणी तालुका शिरोळ येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठात आयोजित कार्यक्रमात महास्वामी बोलत होते. स्वागत सांगली कर्मवीरचे चेअरमन रावसाहेब पाटील तर प्रास्ताविक आप्पासाहेब भगाट यांनी केलं. महास्वामीजी पुढे म्हणाले, स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठांतर्गत सातशे त्रेचाळीस गावांचं आधिपत्य आहे. नांदणी येथे होणाऱ्या या चातुर्माससाठी भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यात ससंघ युवक युवती व समाजातील प्रत्येक नागरिकांना मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळणार आहे. येणाऱ्या चार महिन्यात नांदणी येथे भारतातून भक्तगण येणार असल्यानं त्यांची राहण्यासह जेवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. शनिवार दिनांक वीस रोजी कलश स्थापना कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी हजारो श्रावक श्राविक उपस्थित राहणार आहेत, तर याचा लाभ घ्यावा असं आवाहन यांनी केलं आहे. यावेळी डॉक्टर अजित पाटील, राजेंद्र कुर्डे, अण्णासाहेब शंभू शेट्टे, बबन टारे यांच्यासह विश्वस्त उपस्थित होते. आभार सागर शंभू शेट्टे यांनी मानले.
नांदणी मठ हे अतिप्राचीन मठ आहे आणि या मठामध्ये सुमारे दिल्लीपासून पूज्य आचार्य विशुद्ध सागरजी महाराज पायी विहार करत या मठाम या मठामध्ये चतुर्मास करण्यासाठी येत आहेत आणि हा चतुर्मास भव्य दिव्य चतुर्मास संपन्न होत आहे. सव्वीस साधूंचा हा चतुर्मास आहे आणि या साधूंच्या चतुर्मासाचा मंगल शुभारंभ चौदा जुलैला नांदणीमध्ये मंगल प्रवेश आचार्य महाराजांचा होणार आहे आणि या मंगल प्रवेशानंतर एकवीस वीस तारखेला कलशस्थापना, एकवीस तारखेला गुरुपौर्णिमा आणि बावीस तारखेला वीरशासन जयंती. आणि हा चार महिन्याचा जो कालावधी आहे भक्तिमय वातावरणामध्ये विश्व कल्याणासाठी करणारा हा चतुर्मास आहे आणि या चतुर्मासाचा लाभ समस्त भावी भाविक भक्तांनी घ्यावा आणि सातशे त्रेचाळीस गावांनी मिळून केलेला हा चतुर्मास आहे आणि या चतुर्मासामध्ये सगळ्या लोकांचा समावेश व्हावा आशीर्वाद आहे.